नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला खूप दिवसानंतर व्हिडिओ येते, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी वॉटर सप्लायरचा बिझनेस करतोय आणि माझी गेल्या 10 दिवसापासून गाडी बंद झाली, त्याच्यामुळे माझा बिझनेससुद्धा स्टॉप झाला आहे. त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करण्यासाठी टाईम नव्हता भेटत. तर आज मी वेळ काढला आहे आणि आज आपण जाणार आहोत उरण chaar phata fish market मध्ये. उरण chaar phata fish market हा उरण डेपोच्या साईडलाच आहे. जर तुम्हाला कोणाला जायचं असेल त्या फिश मार्केटमध्ये तर डिस्क्रिप्शनमध्ये मी मॅप दिलेला आहे, तुम्ही मॅप थ्रूनी सुद्धा जाऊ शकताय. आणि आता आपण उरण chaar phata fish market मध्ये जाणार आहोत आणि त्या फिश मार्केटमधनं घेणार आहोत पाखट आणि त्याच पाखटची स्नेहा दाखवणार आहे तुम्हाला एक जबरदस्त रेसिपी. तर जो कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल आणि ही व्हिडिओ पाहत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर ऑलरेडी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर हे बघा मित्रांनो, इथे ताजे ताजे बांगडे, बांगड्यांचा कसा वाटा आहे? तर हे बघा, हे 200 रुपयाचा वाटा तुम्ही बघता, एकदम ताजे आणि एकदम फ्रेश आहेत. पापलेटाचा कसा वाटा ह्यो?
पापलेट 500ला 3 दिली घ्या.
500ला 3 आहेत. आणि माकल्यांचा वाटा आहे ना 100.
माकल्याचा 100 रुपये वाटा, करंदी 100,
कसा आहे वाटा गुलब्यांचा? 600 रुपयाला हे वाटा मित्रांनो तुम्ही बघताय. आणि हे 100-100 रुपयाला का? हे पाला मासा आहे, कसा आहे मावशी?
250ला 3,
250 रुपयाला 3 तुम्ही बघताय आणि एकदम चांगली साईज पण आहे आणि एकदम फ्रेश आहेत पाला. आणि इथे तुम्ही बघताय नारबा कसा आहे?
300ला
हा 300 रुपयाला एक पीस आहे का दोन?
एक,
तर हा 300 रुपयाला एक पीस आहे.
200चा बागर
आणि तुम्ही इथे बागरा बघताय, बागरा एकदम मस्त फ्रेश आहे आणि एकदम ताजा आहे. हा कितीला वाटा मित्रांनो?
200ला,
तुम्ही हा बला बघताय, बला मासा 100 रुपयाला एक पीस आहे. हिऱ्या मासा दिसते तुम्हाला, कशा आहे?
200ला 3 आहे, सगळ्या 350, सुरमई 300ला एक,
200ला 3 आहेत. आणि सुरमई कशी आहे? 300ला एक आहे. तुम्ही बघू शकताय, साईज पण मस्त आहे आणि एकदम फ्रेश आहे. आणि पाला मासा कसा आहे?
पाला 200चे 3, 4 दे, 4.
200चे 4 आहेत. आणि इथे पापलेट तुम्ही बघताय 500ला 3 आणि 400ला 3, 500ला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय मस्त मोठे मोठे साईज पण आहे. 500 रुपयाला वाटा आहे, या 250 रुपयाला आहे का? आणि इथे करपाली बघताय तुम्ही, करपालींचा वाटा कसं कितीला आहे? 500 रुपयाला तुम्ही वाटा बघताय. आणि कितीला आहे पाखट?
150ला 120 दे, 2 देव
120. दोन नाही पाहिजे मला, कमी नाही होणार अजून?
देत आहे का 2 किती पाहिजे?
100 रुपयाला द्या ना पाकट,
देत आहे ना देव चांगलं, सगळं चांगलंच,
चांगला द्या कारण कालवण बनवायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, हा मी 100 रुपयाचा पाकट घेतलेला आहे.
100चा.
तर मित्रांनो, हा जो तुम्ही आता मार्केट बघताय हा उरण fish market आहे आणि या fish market आपण ऑलरेडी एक्सप्लोअर केलेला आहे. जर तो तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला चार फाटा जो उरणचा fish market आहे ना, तिथे आपल्याला पाखट नव्हता भेटला म्हणून आपण या फिश मार्केटमध्ये आलो होतो. तर इथे आपण पाखट घेतलेला आहे आणि बला घेतलेला आहे. तर आता चला घरी जाऊया आणि घरी गेल्यावरती तुम्हाला स्नेहा दाखवील पाखटची रेसिपी. तर मित्रांनो, मी आता घरी आलोय. घरी येऊन अर्धा तास झाला आणि स्नेहाने तुम्ही बघू शकता हा आपण पाखट आणलेला आहे 120 रुपयाचा, मस्तपैकी साफ केला आहे. 120 रुपयाचा बला मासा सुद्धा आणलेला आहे आपण. तर ह्याचा फ्राय करणार आहे. तर मग स्नेहा, तू जरा सांगू शकतेस आजच्या व्हिडिओमध्ये तू 2 रेसिपी दाखवणार आहेस ना?
नाही, मी आज एकच दाखवणार आहे पाखटचा कालवण, कारण फ्राय आपण ऑलरेडी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहेत.
अरे हा,
आणि कसं होते, जर आपली व्हिडिओ थोडी लेंदी झाली ना, म्हणजे मोठी झाली की आपले जे काही जण व्ह्युअर्स आहेत ते स्किप करून करून बघतात, मग ती आपली व्हिडिओ पुढे जात नाही, म्हणजे कमीच व्ह्यू येतात.
मग तुम्हाला जर फ्रायची व्हिडिओ बघायचे असतील ना, असे भरपूर बनवले आहेत, मच्छी फ्राय केलेले आहेत, एकदम भारी भारी व्हिडिओ आहेत. नक्की आपला चॅनल चेकआउट करा, तुम्हाला ना खूप चांगल्या चांगल्या फ्रायच्या व्हिडिओ बघायला भेटतील. आणखी दुसरी गोष्ट, हल्ली ना स्नेहा आपल्याला ना खूप जण म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली
हो, व्हिडिओच्या खाली आम्हाला कमेंट्स बघायला भेटते की तुम्ही agri msala तुमचा सेल करता का, तुम्ही विका प्लीज, आम्हाला पण तुमच्याकडून म्हणजे विकत घ्यायचं आहे. तर आम्ही विचार केला की आपण आपला स्पेशल agri msala आता बनवूया आणि आपल्या व्ह्युअर्सना ज्यांना पण हवं असेल त्यांना आपण विकत देऊया.
तर लवकरात लवकर आम्ही आगरी मसाल्याचा आमचा ब्रँड तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. आणि कोण कोण इंटरेस्टेड आहेत विकत घेण्यासाठी आम्हाला कमेंट करून सांगा. चला आता रेसिपी एन्जॉय करा.
पाखटचं कालवण करण्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. सर्वात आधी इथे मी भाजलेला खोबरा आणि भाजलेला कांदा घेतलेला वाटण करून, इथे कोकम घेतलं 5 ते 6 आणि इथे आला लसूण आणि मिरचीची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. अर्धा चमचा घेतली हळद, 2 चमचे घेतले आपला आगरी स्पेशल मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि इथे किसून घेतलेला एक टोमॅटो, तेल आपल्या रेसिपीसाठी.
मग स्नेहा, ही रेसिपी पाखटची बनवण्यासाठी किती टाइम लागेल?
10 ते 15 मिनिटात आपली ही रेसिपी होईल. आणि ही रेसिपी आपल्या ताईची रेसिपी आहे, तर मी पहिल्यांदा त्यांची रेसिपी बनवते.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो, पाखटला मस्तपैकी स्नेहाने मसालेमध्ये मिक्स केलंय. मग आता राहिलेलं आहे ते फक्त वाटण आणि कोकम राहिलेलं आहे. मग आता 2 मिनिटं झाकण देणार ना स्नेहा?
हो, 2 मिनिटासाठी झाकण देऊया, कारण जे आपले मसाले आहेत ते मच्छीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे मिक्स व्हायला पाहिजे.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता 2 मिनिटं फक्त झाकण देऊ. 2 मिनिटानंतर हा झाकण काढूया आणि त्याच्यामध्ये वाटण, पाणी आणि कोकम टाकूया.
मित्रांनो, आता स्नेहाने पाणी टाकला. खरंच तो 2 मिनिटाचा झाकण काढला आणि पाणी टाकलं ना, एवढा भारी सुगंध आला ना, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त. आणि हे बघा कलर बघा आमच्या मसाल्याचा, हीच खासियत आहे आगरी स्पेशल मध्ये.
म्हणून लोक आम्हाला विचारतात की मसाला पाहिजे विकत.
<laughs> तर आता झाकण दिलंय मच्छीवरती आणि स्नेहा इथे काय करते तू, मॅरिनेशन करून ठेवतेस ना?
हो, भला मच्छी.
तर इथे बनतंय बला फ्राय. बला माय फेवरेट, मला खूप आवडतो बला सुद्धा ना स्नेहा?
हो, फेवरेट आहे यांचा.
वागती मस्त खायला काही एक भारीच वाटते ना ते एकदम.
सानूला पण आवडते खूप.
मग आता हे तू किती टाइम असं ठेवणार?
अर्धा तास आणि नंतर फ्राय करून घेऊ.
अर्धा तास ठेवणार आहे आणि नंतर फ्राय करणार. मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता पाखटचं कालवण झालंय, काय जबरदस्त कलर आलाय मित्रांनो. हो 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 लजीज. आणि इकडे तुम्ही बघताय बला फ्राय, खरंच एक नंबर झालाय. नक्की रेसिपी ट्राय करा. तर चला आता जेवून घेऊया. ते बला फ्राय बनवलेला आहे स्नेहाने आणि इथे पाखटचा कालवण, कालवणचा कलर बघा मित्रांनो, काय एक नंबर कलर आलाय. आणि इथे भाकरी आहे, कांदा, लिंबू आणि भात. तर चला आता सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी तुम्हाला बला खाऊन दाखवते. तर बलामध्ये बघा काटे कुठे असतात ते दाखवते. एकदा फ्राय करून ना एकदम भारी वाटते खायला. आणि बल्यामध्ये जी छोटे असते ना त्याला आपण वाकठी बोलतोय. हे बघा याच्यामध्ये जास्त काटे नसतात, पूर्ण मांस आहे बघा हे. या जेवायला. एक नंबर. मला काटा दाखवतो बलामध्ये बघा कुठे असतो. तर हे बघा साईडलाच असतात काटे, हे काटे आहेत आणि हा मांस. आणि हे बघा मध्ये एक काटा असतो, तो पण तुम्हाला दाखवतो. हा मधला काटा, बस एवढेच काटे असतात. आता आपण सुरुवात करूया कालवणाला. पाखटचा कालवण बघा काय कलर आलाय जबरदस्त. आणि हा पाखट, गरम पण आहे. हे बघा, पाखटचे पण तुम्हाला काटे दाखवतो. हे बघा, काय नाही तेवढे, म्हणजे तोंडात गेले ना तरी काय होत नाही, एकदम नरम असतात, तुटून जातात. हा काटा आहे, तुम्ही काटा पण खाऊ शकताय, असा काही प्रॉब्लेम नाही. आपल्या ते तोंडाला रुपणार पण नाही, एवढे एकदम नरम असतात. आता तुम्हाला पाखट दाखवतोय. हा बघा पाखटचा, एक नंबर. मित्रांनो तुम्हाला खरं सांगू, कालवणाला चव ना एकदम म्हणजे मटण सारखं वाटते स्नेहा, जबरदस्त. आता आपण भाकरी घेऊया पहिले सर्वात अगोदर. रस्सा, पाखटचा रस्सा, अप्रतिम, एक नंबर. राईस सोबत एकदा ट्राय करूया. हा लिंबू, थोडीशी ग्रेव्ही टाकतो राईसवरती आणि आता फ्रायवाला. अप्रतिम. मित्रांनो नक्की ही रेसिपी ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल, खरंच अप्रतिम झाली. स्नेहा मस्त बनवली हा.
Thank you.
तुझा श्रावण संपल्यावरती तू पण एकदा ट्राय कर.
हो. <laughs>
क्या बात, क्या बात. खरं सांगू तुम्हाला शब्द नाही तोंडामध्ये निघत, एवढी भारी झाली. नक्की करा तुम्ही ट्राय, ही रेसिपी तुम्हाला आवडेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं उरणचं fish market, मग नंतर उरण फिश मार्केटमध्ये आणला पाखट आणि त्याच पाखटचं स्नेहाने बनवले एक जबरदस्त रेसिपी. रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी आजची स्नेहाची कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमचा ब्रँड लवकरात लवकर येणार आहे आगरी मसाल्यांचा, तुम्हाला मसाले हवेत की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, कोण कोण घेणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.